नमस्कार प्रेक्षकांनो, कमळी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण जबरदस्त ट्विस्ट पाहणार आहोत. मालिकेमध्ये असा काही जबरदस्त आणि धमाकेदार ट्विस्ट आपल्या सर्वांना पाहायला मिळणार आहे, जो ऐकून तुम्हीसुद्धा चकित होणार आहात. तर इकडे मात्र आता कमळीने कामिनी, रागिनी आणि अनिकाला असा काही जबरदस्त धडा शिकवायला सुरुवात केलेली आहे की आता कामिनी काहीही वाईट करायला सुरुवात करते, तर इकडे मात्र आता कमळी तिच्या समोर तिच्या वाईटावर चांगुलपणा बनून हजर राहते. तर आता कामिनी मात्र रागिनीला बोलते की खरंच काय करावं ना रागिनी, कळत नाही. मला असं वाटलं की कमळीला मी धडा शिकवणार, पण ही तर रण रागिनी बनत आपल्यालाच धडा शिकवत आहे. त्यावर आता लगेच अनिका रूममध्ये येते आणि ग्रॅनी कर ना काहीतरी, तू तर बोलली की तू तिला त्रास देणार आणि त्या मॅड आजीसारखं बेडवर बसून ठेवणार, पण ती तर आपल्यालाच बेडवर बसून ठेवण्याच्या कामात लागलेली आहे. तुला माहिती आहे तिने मला काय केलं? मी आता ती घरातली मोलकरीण, तिच्याशी थोडासा वाद झाला तर तिने माझा हात पिरगळला. त्यावर आता लगेच इकडे रागिनी बोलते की हो गं, माझ्याशी सुद्धा ती अशीच वागली. खरंच ना कधी कधी वाटते की या कमळीचा गळाच दाबाव. त्यावर आता लगेच इकडे कामिनी बोलते की हो, आता हे सुद्धा मीच करून आणणार. आता मात्र ही कमळी उद्या संध्याकाळपर्यंत जिवंत राहणार नाही याची आता गॅरंटी मी देते. तेव्हा आता लगेच अनिका बोलते, ग्रॅनी प्लीज तुझे हे फ्लॉप प्लॅन ना तू माझ्यासमोर सांगू नको, अगोदर करून दाखव आणि नंतर नंतर माझ्यासमोर बोल. त्यावर इकडे आता ऋषी आणि नयनतारा हॉलमध्ये बसलेले असतात. तर आता नयनतारा बोलते, ऋषी काय झालं, कोणत्या विचारात आहेस तू? आणि खरंच मला छान वाटते की कमळी आता नेमकी अन्नपूर्णा मॅडमचं लक्ष ठेवणार आणि अन्नपूर्णा मॅडम अगोदरसारख्या छान होणार. कारण तुला माहिती नाही रे, मॅडमला मी नेहमी हसतानाच बघितलं आणि ही अशी अवस्था मात्र त्यांना बघून मलाही कुठं ना कुठं त्रास होतो. त्या ऋषी बोलतो, हो आई, ती अन्नपूर्णा आजी ना नक्कीच ठीक होतील. आणि आता लगेच नयनतारा बोलते की ऋषी येते, आज माझी ना ऑफिसमध्ये मीटिंग आहे, त्यामुळे आता मला जावं लागणार. तर ऋषी आता आईला हो बोलून तिथं सोप्यावरती बसलेला असतो आणि खूप मोठा विचार करत असतो की खरंच कमळीने हा निर्णय घेतला तर खरी, पण तिच्या जीवावर तर काही भेटणार नाही ना, खरंच कमळीने हा योग्यच निर्णय घेतला ना, असा तो विचार करत असतो. कमळीच्या काळजीपोटी आता तिथं सतत चिंता सतावत असते. तर तेवढ्यातच तिथं आता चहा घेऊन येते ती म्हणजे साधना. आता साधना बोलते की ऋषी सर काय झालं, कोणत्या विचारात आहात तुम्ही? त्यावर आता लगेच इकडे ऋषी बोलतो, काही नाही साधना मावशी, अन्नपूर्णा मॅडमच्या घरच्या विचारात आहे. त्यावर आता इकडे साधना बोलते, काय झालं, कोणता विचार? त्यावर आता ऋषी बोलतो, काही नाही. तर आता इकडे लगेच साधना बोलते की ऋषी सर, मला तुमच्याशी काही ना काही बोलायचं आहे. त्यावर आता ऋषी बोलतो की साधना मावशी, खरंच तुम्हाला काय बोलायचं ना अगोदर तुम्ही ठरवून घ्या, कारण तुम्ही त्या दिवशीसुद्धा माझा वेळ वाया घालवला आणि अगोदरच मी आता मनस्थितीत नाही की तुमचं काही ऐकून घ्यायचं. त्यावर आता लगेच साधना बोलते की नाही ऋषी सर, मला तुमच्याशी आता बोलायचं आहे आणि मी पक्का माझ्या मनात काय आहे ना ते मला तुम्हाला सांगायचं आहे. त्यावर ऋषी बोलतो कशाबद्दल? त्यावर आता लगेच साधना बोलते की अन्नपूर्णा मॅडमच्या मोठ्या नातीबद्दल. त्यावर आता लगेच साधनाने एक फोटो सोबतच घेऊन आलेली असते रूममधून, कारण तिनं आता पक्कं ठरवलेलं असतं की काहीही झालं तरी आता तिथं दुसरीच मुलगी अन्नपूर्णा आणि राजन सरांना त्रास देण्यासाठी आलेली आहे. ही चिंता इकडे साधनालासुद्धा त्रास देत असते. म्हणून आता साधनाने चक्क ऋषीसमोर आपलं मन मोकळं करायचं ठरवलेलं असतं. तेव्हा आता लगेच ऋषीकडे तो फोटो देते आणि तेव्हा मात्र आता ऋषी तुरंत लगेच विचारते की हा कमळीचा फोटो तुम्ही मला कशाला आणून दिला साधना मावशी? त्यावर आता लगेच साधना चकित होऊन बोलते की तुम्ही हिला ओळखता ऋषी सर? त्यावर आता ऋषी बोलते की हो, हीच तर मुलगी आहे ना अन्नपूर्णा मॅडमची मोठी नात. त्यावर आता ऋषीच्या तोंडून ऐकता क्षणी मात्र इकडे साधना चकित होऊन जाते. आता तिच्या मनात नसले ते विचार येतात की खरंच आता कमळीत जर अन्नपूर्णा आईच्या इथे खरी नात बनून गेली तर खरंच हे कामिनीला माहिती असणार, तर ती कामिनी मात्र आता तिच्या जीवावर सुद्धा उठू शकतो. तेव्हा मात्र आता कमळी लगेच काय केलं हे तू असं ती मनात विचार करते आणि लगेच तिच्या हातातला स्ट्रे खाली पडतो. तेव्हा आता ऋषी उठून उभा बोलतो आणि उभा राहिल्यानंतर बोलतो, साधना मावशी काय झालं, काय झालं, तुम्हाला बरं तर वाटते ना, तुमची तब्येत तर ठीक आहे ना? तेव्हा आता लगेच ऋषीकडे ती कामिनीने जे काही तिच्यासोबत घडून आणलं होतं 18 वर्षापूर्वी ते सर्व सत्य सांगते आणि हे भलं मोठं सत्य जे 18 वर्षापासून तिने गुपित ठेवलेलं होतं, कोणासमोरही उघडीत आणलं नव्हतं, आता ते उघडीच आणते ते म्हणजे ऋषीसमोर. तेव्हा मात्र आता ऋषी मात्र चकित होऊन जाते की कमळीने आणि राजन सरांनी हे जे काही ढोंग रचलं होतं त्या कामिनी, रागिनी आणि अनिकाला अद्दल शिकवण्याचं, मात्र राजन सरांची खरी मुलगी कमळीच आहे. तेव्हा मात्र आता लगेच साधना बोलते की ऋषी माझ्या कमळीला वाचव, ती बाई तर कमळीच्या जीवावरती उठलेली आहे, तुला माहिती नाही रे तिने कमळीला मारण्यासाठी काय काय कट कारस्थान केलेले आहे, तिला कमळीचा शोध घेत होती, तुला माहिती आहे मी खोटी बोलली तुमच्या सर्वांशी की माझा ॲक्सिडेंट झालेला होता, पण माझा ॲक्सिडेंट नाही झाला, मला त्या बाईनेच किडनॅप करून माझ्या कमळीचा पत्ता विचारला होता, पण मी कशी बशी त्यांच्या गुंडापासून वाचून तुझ्यापर्यंत पोचली रे, आणि आता मात्र माझ्या जीवाला कसलाही धोका नाही, पण माझ्या कमळीने काय केलं, चक्क त्या नागिनपाशी जाऊन स्वतःचा जीव धोक्यात टाकला, खरंच मला काय करावं कळत नाही. तेव्हा आता ऋषी बोलते ऋषी आता साधनाचा हात हातात घेऊन बोलतो की साधना मावशी, तुम्ही शांत व्हा आणि बसा. आज तुम्ही 18 वर्षापासून लपून ठेवलेलं गुपित सांगून खरंच तुमच्या मनावरचं ओझं कमी केलं. पण आता तुम्हाला या ऋषीवर तर भरोसा आहे ना, विश्वास आहे ना? त्यावर आता लगेच इकडे साधना बोलते, खूप विश्वास आहे, म्हणून तर सांगितलं ना माझ्या मनातल्या गोष्टी. त्यावर आता तुम्ही राजन सरांना कॉल करा, हे घ्या मोबाईल आणि राजन सरांना कॉल करून सांगा की कशा प्रकारे 18 वर्षापासून त्या कामिनीने तुमच्या जीवाशी आणि तुमच्या मुलीशी जीवाशी खेळलेली आहे आणि कमळीच तुमची खरी मुलगी आहे. तेव्हा आता लगेच ऋषीच्या सांगण्यावरून इकडे सरूसुद्धा आता राजनला कॉल करते. आता राजनला कॉल केल्यानंतर राजन बोलतो, हॅलो, कोण बोलते? तेव्हा आता सरू बोलते, म्हणजे साधना बोलते की मी तुमची गौरी बोलते. तेव्हा मात्र आता लगेच राजन साईडला जाते आणि बोलते, गौरी कुठं होतीस तू आणि मला असं हॉस्पिटलमधून एकट्यावर का सोडून गेली? अगं तुला माहिती आहे का इथं आईची तब्येत ठीक नाही, आपलं घर खूप अस्तव्यस्त झालं गं तुझ्या विना, परत ये ना गौरी, का मला त्रास देते? अगं एक दिवस असाही नाही गेला की मी तुझ्या विना आणि माझ्या मुलीचा विचार केला नाही, असा एकही दिवस गेला नाही. आणि त्याच्यात आई माझ्या पाठीशी खंबीरपणे उभी होती गं, पण आता ती पण नाही. सरू, तू का गेली गं गौरी मला सोडून, सांग ना गौरी. तेव्हा गौरी बोलते की राजन, मला तुमच्याशी काही बोलायचं आहे. तुम्हाला माहिती आहे ऋषीच्या मोबाईलहून मी कॉल केला. त्यावर राजन बोलतो, हो गौरी मला माहिती आहे. तेव्हा आता तुम्हाला माहिती आहे तुमच्या घरात जी मुलगी आहे ना कमळी, ती तुमची खरी मुलगी आहे. तेव्हा मात्र आता राजन बोलते, काय बोलते गौरी? त्यावर आता गौरी बोलते की हो, ऋषीला आताच मी आपल्या दोघांच्या मुलीचा फोटो दाखवला आणि ऋषीनं सांगितलं मला की ती मुलगी तर अन्नपूर्णा निवासमध्ये आहे आणि तुमची मुलगी बनून राहत आहे, तर ती खोटी मुलगी नाही आहे राजन, ती तुमची खरी मुलगी आहे. तेव्हा मात्र आता लगेच इकडे राजन बोलते की गौरी तू कुठं आहेस? तेव्हा गौरी सांगते की मी नयनतारा मॅडमच्या घरी सुखरूप आहे, पण याबद्दल त्या बाईला काहीही सांगू नका राजन. तुम्हाला माहिती आहे 18 वर्षापासून ती बाई माझ्या आणि माझ्या मुलीच्या जीवावरती उठली. तिला जर माहिती पडलं की मी ऋषीच्या घरी आहे तर ती मात्र माझा जीव घेण्यासाठी मागे पुढे पुढणार नाही. त्यावर आता इकडे राजन बोलतो की ठीक आहे, नाही सांगणार गौरी, आणि तुझ्या मुलीच्या आता केसालाही कोणी धक्का लावणार नाही हे वचन मी तुला देतो. आणि जोपर्यंत या कामिनी रागिनीविषयी मला ठोस पुरावे मिळत नाही तोपर्यंत हे गुपित मी कोणालाही सांगणार नाही. त्यावर आता लगेच ऋषी कॉल घेते आणि बोलते, काका आता तुम्ही याबद्दल कोणालाही सांगू नका, कारण आता आपल्या तिघांचं एकच मिशन आहे की कामिनी आणि रागिनीबद्दल पुरावे शोधून फक्त त्यांना त्यांच्या कर्माची फळं द्यायची. त्यावर राजन बोलतो, हो ऋषी, आता तसंच होणार. त्यावर आता इकडे लगेच राजन फोन ठेवून आता सरळ कमळीकडे जाते आणि कमळीला पुन्हा मिठी मारते आणि कमळीला याबद्दल काहीही सांगत नाही, कारण आता त्याला फक्त एवढा आनंद झालेला असतो की तो लगेच कमळीला मिठी मारून देवी आईला धन्यवाद बोलण्यासाठी जातो. तर इकडे प्रेक्षकांनो, आता सरूने 18 वर्षापासून लपून ठेवलेलं गुपित आता सरळ राजनसमोर ऋषीच्या मदतीने सांगितलेलं आहे. तर खरंच आता काय मोठे प्रूफ आता या तिघांना सापडणार आहे. खरंच आता लवकरच कामिनीला त्यांच्या कर्माची फळं मिळणार आहे का, हे मालिकेमध्ये आपण लवकरच पाहणार आहोत. म्हणून असेच जबरदस्त ट्विस्ट बघण्यासाठी तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. धन्यवाद.